श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आज तू माझ्याकडे जे काही मागत आहेस ते तुला प्रार्थनेद्वारे प्रगट करण्यात येणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी झोळी मी सुखांनी भरून देणार आहे. तुझ्या घरी ती अन्नपूर्णा माता भरभराट करणार आहे. प्रत्येक ठिकाणी, ज्या ठिकाणी तुला कमतरता भासत होती त्या त्या जागा आता भरभराटीने भरल्या जातील, ऐश्वर्याने भरल्या जातील. होय बाळा, या क्षणाला मी तुझ्याशीच बोलत आहे. तुम्ही जर विश्वासाने हा संदेश संपूर्ण ऐकला तर तुम्हाला या संदेशातून काही संकेत प्राप्त होतील, जे तुमच्या इच्छा पूर्ण करणारे ठरतील. भगवंताचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचा आहे तर आज शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही नक्की ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. पुढील 11 मिनिटे तुम्ही जर या संदेशाला दिलीत तर येणारे चमत्कार, त्यावर तुमचे नाव लिहिले जाईल आणि तुम्हाला ते सुख संपत्तीचे आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू माझ्याकडे ती आशा ठेवत आहेस तर मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करणारा देव आहे. मी कधीही तुम्हाला नाराज करू इच्छित नाही. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या माझ्यापुढे प्रगट करा. मी त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देईल. येणारा काळ तुमचे भाग्य चमकवणारा ठरणार आहे. तुमच्या भाग्यात आजपर्यंत तुम्ही जे काही सहन केले आहे, मग ते त्रास असोत किंवा वेदना किंवा तो काळोख जो तुम्ही सहन केला आहे, ते परिश्रम केले आहेत, पण आता इथून पुढे तुमचा भाग्योदय निश्चित होणार आहे, कारण देवाने तुमच्या विजयाची तारीख ठरवली आहे. देव म्हणतात, जर तू हा संदेश संपूर्ण ऐकण्यासाठी सज्ज असशील तर तुझ्या कुटुंबावर येणारी सर्व संकटे टाळली जातील, कारण दैवी आशीर्वाद ऐकण्याचा तू भाग बनत आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्याकडून ती अपेक्षा करतो की या संदेशाला न टाळता तू संपूर्ण ऐकशील.
बाळा, तुझ्या हितासाठी मी कार्य करत आहे. तुझा देव या क्षणाला तुझ्याशी बोलत आहे. देव म्हणतात, बाळा, खूप काही वेळेत तुला असं वाटते की जग वाईट आहे किंवा देव आपल्यावर प्रेम करत नाही. असे नाही. हे इतकेच आहे की आपण स्वतःच्या भल्यासाठी खूप लहान आणि कमकुवत आहोत. त्यासाठी स्वतःला मोकळे करा. तुमचे मनातील विचार मोकळे करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक स्फूर्तीसह आणि माझ्या आशीर्वादांमुळे पुढे जाल. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला भरभराट आणि यशाची खूप काही आवड आहे, तेव्हा ते तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. बाळा, मी आज तुझ्यापुढे अन्नपूर्णेच्या रूपात आलो आहे. जेव्हा तुम्ही अन्नाला तितकेसे महत्त्व देता, तुम्हाला माहीत आहे अन्नपूर्णा ही सदापूर्णा. देव म्हणतात, जेव्हा अन्नाचा एक कणही तुमच्या उदरात नसतो तेव्हा तुमची काय अवस्था होते. त्याचप्रमाणे इतर जीवांनाही जाणा. जे कोणी भुकेले, कधीकधी पशुपक्षी असोत की कोणी तुमचे नाते, जेव्हा भुकेने व्याकुळ होतात तेव्हा त्यांची कदर करा. त्यांना थोडे खायला अन्न द्या. जेव्हा त्यांची तृप्ती होईल ते तृप्तीतून तुम्हाला आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, या सृष्टीतल्या प्रत्येक कणाला मी प्रेमाने निर्माण केले आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत वाढ होत आहे. जेव्हा तुम्ही पाहता की एक दाण्यापासून पेरल्याने त्यातील अनेक कणसे उभी राहतात, त्यालाच भरभराट म्हटल्या जाते. तेव्हा बाळा, मी तुझ्या आयुष्यातही त्याचप्रमाणे भरभराट देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जो कोणी माझा बाळ ज्या भुकेलांना अन्नदानाचा ज्याप्रमाणे त्याला होईल त्याप्रमाणे अन्नदान करेल, मग ते छोट्याशा चिमणीला दाणे का देवोत, तरीही ते अन्नदान होईल. बाळा, ही व्यापक कल्पना आहे. जेव्हा तुम्ही आपल्या हाताने अन्नदान करता तेव्हा तुमच्या घरात ते ऐश्वर, ती भरभराट तुम्ही अनुभव करता.
आज भगवंत तुमच्याकडे येऊन तुम्हाला काही सांगू इच्छितात की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद त्यासोबत सतत जुळलेला आहे. जर उदरभरणासाठी तुम्ही अन्नाचा वापर करता, जेव्हा तुम्ही धान्याचा वापर करता त्यात तुम्हाला बरकत हवी आहे, तर सर्वप्रथम काही दाणे देवाला अर्पण करा आणि मग जे धान्य आहे ते वापरात घ्या. यामुळे तुम्हाला अधिक सुसंपन्नता आणि ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. जो कोणी माझा प्रिय भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्याला मी या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्याच्या घरात त्याला ती भरभराट, ते ऐश्वर प्राप्त करायचे आहे, अन्नपूर्णा मातेची कृपा हवी आहे, तर त्यांनी नक्कीच अन्नदान हे अवश्य करावे. जर गोमातेला कधीतरी तुमच्याकडून एखादी पोळी दिल्या जात असेल तर हे देखील तुमच्याकडून घडलेले खूप काही भाग्यवान कार्य ठरेल. देव म्हणतात, बाळा, तुम्ही तिकडे काहीही छोट्या छोटे कार्य करा, पण ते माझ्याकडे लिहिल्या जात आहे हे मात्र विसरू नका. तेव्हा चांगले कर्म नियमित करत चला. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही कमतरता भासणार नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या भुकेल्या जीवाला अन्नाचे दान करता आणि त्याचे शरीर तृप्त होते, मनातून आत्म्यातून तो आशीर्वाद प्राप्त होतो, तेव्हा तुमच्या आयुष्यात त्याचे ते आशीर्वाद ती भरभराट करण्यासाठी पुरेसे ठरतात. बाळा, तुम्ही केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाही हे ध्यानी धरा. तुम्ही ज्याप्रमाणे नामस्मरणावर भरोसा ठेवत आहात, श्रद्धेने नामस्मरण करत आहात, त्याचप्रमाणे तुमचे मन देह पवित्र करा आणि आपल्या हातून अधिक चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एक प्रयत्न करा, त्याला मी भरघोस यश प्रदान करीन. बाळा, तुम्हाला ती सुख, संपन्नता आणि ती आनंदाचे क्षण हवे आहेत, तर मी ते देण्यासाठी तुमच्यापर्यंत आज आलो आहे. आज तुमच्या घरी रात्रीतून ती बरकत व्हायला लागेल. उद्या जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा तुमच्याकडे तुमचे अन्नधान्याचे कोठार तुम्हाला भरलेले दिसतील. ते विपुलतेने भरभराट झालेले दिसतील, कारण तुम्ही ते चांगले कर्म केले आहेत. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला ऐकून जे काही चांगले कर्म करेल त्याला मी पाहत आहे. माझी कृपादृष्टी निरंतर त्यावर आहे. त्यांनी ते कर्म अवश्य करावे आणि आपले जीवन सार्थक करावे. मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कितीही कठीण काळ जरी असला तरी तो तुमचा निघून जाईल. कितीही दरिद्रता असेल तरी ती निघून जाईल. जो कोणी देवाचे हे वचन ध्यानी धरून अन्नपूर्णा मातेला वंदन करून नामस्मरण करून ते अन्नदान करेल आणि पशुपक्ष्यांना दाना देईल, त्याप्रमाणे त्याच्या घरात अधिकाधिक भरभराट होताना तो अनुभव करेल. स्वामी म्हणतात, बाळा, विपुलतेचे खूप काही असे रहस्य आहे जे मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. जर तू हे आपल्या जीवनात उतरवून त्याचा अनुभव घेण्यासाठी सज्ज असतील तर होय स्वामी, मी सज्ज आहे अशी कमेंट कर. बाळा, मी तुझ्यासाठी हे आशीर्वाद रूपी संदेश देत आहे. जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकून यावर दिलेल्या संकेताचे पालन करेल त्याला ती अन्नपूर्णा माता निरंतर प्रसन्न राहून त्याचे घर सदैव भरभराटीने भरलेले राहील. कुठलीही कमतरता, दारिद्र्य त्याच्यापासून दूर राहील. सर्व काही संकट त्याच्यापासून दूर पळतील. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत कोण विरोधात उभे आहे हे जाणणे तितकेसे तुझ्यासाठी आवश्यक नाही, पण तू केलेले चांगले कर्म मी पाहत आहे हे ध्यानी धर. तेव्हा त्याकडे लक्ष पुरव की तुझ्या आयुष्यात तू कुठली चांगली कर्म करत आहेस. दान करताना दान करणाऱ्याचे कुवत नाही तर त्याची नियत पाहिले जाते. बाळा, देव पाहतात ती तुमची नियत. तुम्ही जरी काही थोडेसे जरी दान केलेत तरी ते मनापासून केलेले दान ईश्वराला प्रसन्न करणारे ठरते. तेव्हा नेहमीच लक्षात घ्या की तुमचे देण्याचे मन असावे लागते, तेव्हाच ते देवापर्यंत पोहोचते. जर तुम्ही या संदेशाला मान्य करत असाल आणि तुमचाही विश्वास स्वामींच्या अद्भुत लीला आणि चमत्कारांवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा विश्वास आहे अशी कमेंट करा. माझा देव, माझा स्वामी महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका.
तुमच्या सर्व काही इच्छा पुरवणारा देव आज तुमच्या पुढे आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा देवापुढे मांडा. तुमचा प्रश्न देवाला सांगा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी नक्कीच तो मार्ग काढून देतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात ते सुख समृद्धीचे मार्ग उघडण्यासाठी देव तो मार्ग तुम्हाला दाखवतील आणि तुम्ही त्या मार्गावर चालून ती सुख संपन्नता आनंदाची प्राप्ती कराल. ज्यांचा कुणाचा विश्वास आहे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही देवांचे प्रिय बाळ आहात. देवांच्या द्वारावर ठोठावत राहा, देवाला प्रार्थना करत राहा. देव नक्कीच तुमच्यासाठी ते द्वार उघडतील. ते द्वार उघडताच तुमच्यासाठी अनेक आशीर्वादांचा वर्षाव आणि अनेक चमत्कारांचा वर्षाव तुमच्यावर होईल. त्यासाठी सज्ज राहा आणि देवांचे आशीर्वाद स्वीकार करा. तुमचे पुढील जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण आहे. त्या प्रगतीसाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे. आता अफाट प्रमाणात तुमच्याकडे ती प्रगती येत आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव म्हणतात, तू जर सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट कर. देव म्हणतात, बाळा, पुढील काळ तुझ्यासाठी भरभराट येत आहे. ज्या ठिकाणी तुला आजपर्यंत काही कमतरता भासत होत्या त्या ठिकाणी मी विपुलतेचा आशीर्वाद घेऊन आलो आहे. तू देवावर विश्वास ठेव, सगळं काही नीट होईल. आजपर्यंत तुला जी कमतरता होती ती या क्षणापासून दूर करण्यात येत आहे. विश्वासाने ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश स्वीकार केला आहे त्याच्या घरी अन्नपूर्णा माता स्वतः उपस्थित राहून त्याचे सर्व काही योगक्षेम चालवेल. त्याला कुठेही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही हे निश्चित मानून या आशीर्वादाला मनापासून स्वीकार करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काळात तू ऐश्वर्याचा धनी होणार आहेस. तुझ्याकडे भरभराट सुख संपन्नता येत आहे. ज्या माझ्या प्रिय बाळाने हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्याच्या घरी मी स्वतः येऊन त्याचे भंडार भरणार आहे. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल.
स्वामी माऊली आज अन्नपूर्णा रूपात तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी तुमच्या घरी भरभराट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.